नमस्कार, मी Nita Dev, Barshi today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. कर्मवीर doctor मामासाहेब जगदाळे म्हणजे barshi तालुक्याच्या शिक्षण आणि आरोग्य सेवा क्षेत्रात घडलेल्या क्रांतीचे शिल्पकार. आज मेडिकल हब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या barshi शहराच्या वैद्यकीय विश्वाचा नावलौकिक घडवणारे कार्य घडवण्याचे कार्य करणारे doctor दाम्पत्य गुलाबराव आणि सौ मीनाक्षीताई पाटील आपल्या समवेत आहेत. गेली जवळपास साडेचार दशके हे दाम्पत्य निष्ठेने वैद्यकीय सेवा देत आहे. या दोघांनाही कर्मवीरांचा सहवास लाभलेला आहे. कर्मवीर दिनाच्या निमित्ताने आपण doctor पाटील दाम्पत्याशी कर्मवीरांच्या व्यक्तिमत्वाच्या विविध पैलूंबाबत संवाद साधणार आहोत. नमस्कार, तुमच्या दोघांचंही barshi today YouTube चॅनलमध्ये
नमस्ते ma'am.
नमस्कार नमस्कार.
हार्दिक हार्दिक स्वागत. अं, आपल्या दोघांनाही कर्मवीरांचा सहवास लाभलेला आहे. साधारण कर्मवीरांच्या सहवासात सर आपण कधी आलात?
मी सांगितलं, मी शिकत असताना एकोणीसशे गावी चौथीपर्यंत शाळा, पाचवीपासून barshi ला शिकायला होतो. सहावी ते एफ, पूर्वी बारावी नव्हती, अकरावी, अकरावी नंतर पी डी आणि इंटर, म्हणजे साठ ते अडुसष्ट बोर्डिंगमध्ये होतो.
हम्म. हम्म.
बोर्डिंगमध्ये राहणे आणि काम करून शिकणे, त्या पिरियडमध्ये मामाचा सहवास आला.
हम्म. हम्म.
तर मी मामांना बघितलं की मामा मुलं जे बोर्डिंगमध्ये असायचे, मुलं जे खातात तेच खायचे, त्यांना वेगळंच आवडत नव्हतं.
हम्म.
मुलं मुलांची खूप काळजी घ्यायची. मुलांना पहाटे स्वतः उठवायचे, नाही उठलं तर काठीनं मारायचे, <laughs> काठी असायची. संध्याकाळी दहाला लाईट बंद करायला, झोपायला लावायची. मुलांना प्रत्येक शनिवारी सभा घ्यायला लावायची, सभेत बोलायला लावायचे की मुलांनी बोलता यायला पाहिजे, हे त्यांचं फार अटॅक्स होता. मुलांनी काम केलं पाहिजे. पहाटे उठून पळायला लावणे, पोहायला लावणे, विटाची खेप आणायला लावणे आणि नाश्ता. नंतर जेवणाच्या अगोदर परत दोन दगडाचे किंवा विटाचे खेप. त्यावेळी शिवाजी कॉलेजचं बांधकाम होतं, श्रेय आम्ही वाहिलेले शिवाजी कॉलेज, कारण ते कॉलेज साठला निघलं, मी साठ ते अडुसष्ट करत होतो.
आणि पुढचं ना सहवासात म्हणजे मी पुढचं पण सांगायला पाहिजे.
हां, ते झालं.
हा.
तर शिकताना सहवास आला. नंतर शिकल्यानंतर म्हणजे आम्ही मिरजेला शिकत असताना मामा बहात्तरला ॲडमिट, तुम्हाला सांगितलं बहात्तरला ॲडमिट होते. त्यावेळी ते एक महिना डायबिटिक कंट्रोलसाठी ॲडमिट होते. त्यावेळी त्यांनी अभ्यास केला की अमेरिकन लोक श्रीमंत असताना आपल्या भागातून लोकांची सेवा करतात आणि लोकांची मनं जिंकून धर्म परिवर्तन करतात, असं करत दुर्मनी करत नाही. तर तसं आपण आपल्या भागात दवाखाना काढला तर काय होईल. तर त्यावेळी मी जस्ट एम बी बी एस झालो होतो आणि यादव doctor एम एस करतोय. आम्ही मला आम्ही दोघं येऊ. त्यांनी यादवनी एम एस कंप्लीट केलं, मी एम डी कंप्लीट केलं, आम्ही दोघं हॉस्पिटल जॉईन झालो दगडामध्ये. त्यामुळं यादव doctor पंच्याहत्तरला आले आणि मी सत्याहत्तरला, सत्याहत्तरपासून पंच्याऐंशीपर्यंत मी दगडामध्ये होतो.
म्हणजे ती मिशनरीची शिस्त तुम्हाला तशी पण होतीच.
हा, तिथे मिशन मिशन हॉस्पिटल फार फार चांगले लोक, तिथली पद्धत खूप चांगली.
हा.
ती हॉस्पिटल ग्रॅज्युएशन तर चांगलं होतं, पण पी जी करता खूप चांगलं सोयी होतं, सोयीचं होतं.
हम्म.
वेल नोन लोक होते. म्हणजे हॉस्पिटल त्यावेळी कर्नाटक बॉर्डर, कर्नाटक आणि महाराष्ट्र दोन्ही स्टेटमधले पेशंट असायचे.
कसं होतं मामांचं व्यक्तिमत्व किंवा त्यांची गुणवैशिष्ट्य काय होती?
तर सांगितलं की फार साधी राहणी पण उच्च विचारसरणी असायची आणि कडक होते.
हम्म. हम्म.
त्यांना पुन्हा असं अजिबात खपत नव्हतं. थोडं जरी सापडलं तर ते शिक्षा करायची आणि कुणी असो कठोर शिक्षा करायची. त्यांचे भाचे होते बॉटनीला शिवाजी कॉलेजला, खूप चांगलं पीएच डी माणूस, पण त्याला न आवडल्यामुळे ते म्हणजे जा निघून, ते निघून गेले.
हम्म.
चव्हाण सर नाही म्हणले मग मला संस्था आहे सगळ्या समाजाची आहे, त्या समाजात सगळ्या प्रकारचे लोक राहिले, पण त्यांना मुलाबरोबर मुली शिक्षणात सुद्धा आवडत, त्यामुळे मुलीचं वसतिगृह त्यांनी काढलं होतं.
हम्म. हम्म.
मुलीचं वसतिगृह आमच्याबरोबरच होतं पाठीमागं. आणि मुलीकरता पोहण्याची सेपरेट विहीर होती, मुलांना पोहण्याची एक सेपरेट विहीर होती.
बरं.
आणि मुली मुलांनी बोलल्यानंतर आवडत नसायचं <laughs> अजिबात, फार स्ट्रिक्ट
हम्म. <laughs> हम्म.
पहिल्यापासून सांगितलं. प्रत्येक शनिवारी सभा घ्यायला मुलांना बोलावायचे, मुलांना सगळं शिकता यावं म्हणून त्यांनी सगळे म्हणजे उद्योग सुरू केले. इथं छापखाना सुरू केला, आडत दुकान सुरू केलं, रेशन दुकानदार सुरू केलं, रेशन दुकान सुरू केले, शेळी पालन, कोंबडी पालन, गो गाई पालन म्हणजे जनावर पाळणे, हे सगळं त्यांना छंद की मुलांना सगळी सवय व्हावी, माहीत व्हावं. मग ते सेक्रेटरी नाही म्हणजे काही जनावरांची काळजी घेणारे, काही कोंबड्या काळजी घेणारे, भाजीपाला सेक्रेटरी प्रत्येक महिन्याला बदलायचे. याप्रमाणे पर्यटनावर फार असायचे मुला लक्ष असायचे की मुलांनी शिकावं, चांगलं व्हावं, प्रामाणिकपणे राहावं. आणि त्यांना पाटील देशमुखाचा फार राग, म्हणजे हे श्रीमंत लोक उगाच विनाकारण ठरतात, म्हणजे नेहमी शिवाय द्यायची घालायची. आणि त्यांच्यावर सांगितलं की ज्ञानेश्वरी आणि गाथा याचा फार मास्टरी होती, त्यामुळे ते नेहमी सांगायचे गीता एका वाक्यात सांगितलं तर गीता हा आदर्शवाद म्हणायचे आणि गाथा हा व्यवहार आहे म्हणायचे.
हम्म.
म्हणजे जे व्यवहारात घडतं ते तुकारामाने सांगितलं. आणि ज्ञानेश्वर फक्त आदर्शवाद, ते पाच हजारांचं उदाहरण द्यायचे की ते कसे म्हणायचे, दुरिताचे तिमिर जावो, जे जे लावो वांचेल ते जे लाभो, कल्पतरू ते आगर म्हणणारा ज्ञानेश्वर पुन्हा जगात होणार नाही, हे मामाने सांगितलं.
बरं.
आणि गाथा ते सांगायचे व्यवहार कसं जशाच तसं वागायला पाहिजे तुकाराम सांगतात, तसं माऊली सांगत नाही. ते दोन्हीचे मास्टर असायचे. म्हणून त्यांचं एक वाक्य तर मला आज अजून लक्षात आहे की ते नेहमी म्हणायचे समाधान असो, त्याकरता म्हणायचे ठेविले आनंद तसेच राहावे, जे जे होईल ते पाहता जावे, चित्ते असू द्यावे समाधान. नेहमी प्रत्येक वेळेस शनिवारी समाज त्यांचं वाक्य ठरलेलं असायचं, तेव्हा समाधान राहा, हे करू नका. आणि
मामांच्या कॉलेजचे विद्यार्थी होते ना तुम्ही?
मग बोर्डिंगमध्ये शिकायला होतो ना, हा बोर्डिंगमध्ये सगळं त्याचं नाही.
बोर्डिंग मध्ये शिकायला. काय काय अनुभव होते मामांचे?
किंवा बी एस सी पर्यंत
मामांचे अनुभव काय काय होते?
त्यावेळचे.
तर आता सांगितलं तुम्हाला मामा फार स्ट्रिक्ट होती
नाही नाही, अगदी वेगळं असं काही स्पेसिफिक किंवा विशिष्ट गुण मला काय आठवते का तुमच्या बाबतीत घडले
हा.
ना.
किंवा दुसऱ्यांच्या बाबतीत घडलं की जे तुमच्या
नाही मामा चुकलं तर मुलांना काय मारायची, शिक्षा करायची.
मोठं लहान वगैरे काही नाही.
हा, किंवा मुलं मुली बोलले की त्या मुलाला अगोदर ठोकायचे, बोलू देत नाही, सेपरेट असलं म्हणून हॉस्टेल मागं होतं मुलांचं, पेरूची बाग होती, ते सगळे स्वतः द्यायचे, पण चोरून चोरलं की शिक्षा करायची. फार स्ट्रिक्ट असायची त्याबद्दल, प्रॉपर्टीबद्दल सगळ्या बाबतीत. आणि स विद्यार्थ्याची प्रगती व्हावी हेच त्यांचा ध्यास असायचा. आणि मामांचं वैशिष्ट्य होतं की सगळे आम्ही असताना बरेच यशवंतराव चव्हाण त्यावेळी येऊन गेले मुख्यमंत्री असताना, वसंतदादा येऊन गेले, सगळे मंत्री इथे आले की भेटून जायचे मामा.
हम्म.
इतका आदर्श दबदबा होता त्यांचा, सगळे सगळे भेटून जायचे
आम्ही आलो चार फेब्रुवारी अठ्ठ्याहत्तर, तेव्हापासून एक्क्याऐंशी पर्यंत.
हम्म. हम्म.
जाईपर्यंत.
आणि मग मी आल्याबरोबर मामा म्हणाले की ते आमचं भव्य स्वागत केलं. ते तर देसा मी म्हणजे असं भारावल्यासारखं झालं की आपण आपण किती लहान आहोत, एवढा मोठा ग्रेट माणूस आणि आमच्या दोघांच्यासाठी आम्हाला welcome करण्याकरता मोठ्या स्टेजवर आम्हाला बसवून मोठी मोठी माणसं सांगितलेले सरांनी की P G P G Patil अध्यक्ष नाही, ते प्रमुख होणे होते आणि प्रमिला राजे भोसले ह्या अध्यक्ष.
P G Patil P G Patil नाही, प्रमुख होते. त्यांनी प्रमिला राजे भोसले सातारचे ते अध्यक्ष होते. त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्हाला जॉईन करून घेत होतो जॉईन करून घेतो.
आम्हाला तिथं तिथं स्टेजवर बोलवून आमचं भव्य स्वागत केलं. आता चार फेब्रुवारीपासून पाटील doctor जॉईन होतील ॲज अ फिजिशियन म्हणून, मग तुम्ही होणार का जॉईन, आणि तुम्हाला कसं वाटतंय, तुम्ही तर सांगली सांगलीकडून आलाय, आमचं तर हे गरीबाचं गाव आहे आणि आमचा आमचा गुलाब आहे ना, म्हणजे आमचा गुलाब एकदम गरीब आहे, तुम्ही इथं सामावू शकाल का?
दुष्काळ भाग आहे.
म्हणलं हो सर, हो हो सर, नाही आम्ही मामा म्हणतो, हो मामा नक्कीच करणार, तुमच्यासारखी एवढी ग्रेट माणसं असताना आम्हाला ते तुमच्या सहवासात राहायला मिळतं हेच आमचं एवढं भाग्य आहे, आम्ही नक्कीच जेवढं आमच्या परीनं आहे तेवढं नक्की करू. आणि माझे आईवडील स्वातंत्र्य सैनिक असल्यामुळे आणि मग मामांच्या सहवासात आल्यामुळं तेच म्हणजे बाळ कडूच मला बाळ कडूच ते मिळालं.
ते शिस्त माहीत होते. हा.
आणि मग मामांच्या मला त्याला माझी प्रगती झाली की मी इथं काम करायला, म्हणजे मी नवीन doctor म्हणून आले आणि मी जगदाळे मामाला जॉईन झाले. मग मला किती शिकायला मिळालं, कशामुळे मला शिकायला मिळालं, हे सगळं जगदाळे मामाच्या. जगदाळे मामाच्या संस्थेमध्ये कोण असं एमबीबीएस झालेल्या doctor ला पेशंटला हात लावून देईल. तिथं मी लेडी मेडिकल ऑफिसर म्हणून जॉईन झाले विथ यादव मॅम. मग आम्ही प्लेंटी भरपूर म्हणजे नंबर ऑफ पेशंट्स इतके बघायला मिळाले. हे सगळं मला कशामुळे भाग्य मिळालं, मला एवढा एक्सपिरियन्स कशामुळे मिळाला, फक्त जगदाळे मामांनी ही संस्था काढल्यामुळे आणि तिथं मला त्यांनी नेमणूक दिल्यामुळे. आणि मग तिथं मग ही ओळख झाली. मग जगदाळे मामा किती ग्रेट आहे म्हणजे तिथं आपण असं दबलं जायला असं वाटायचं की आपण आपण खूपच एकदम त्यांच्या मनात कुठंच नाही, पण त्यांनी आपल्याला किती मान दिलाय, कारण का बाहेर जिथं पिकतं तिथे विकत नाही. मग ते तेव्हा त्यांना जरा विकलांग झाले होते ना थोडेसे ते, त्यांच्याबरोबर मग ते तिथे फिरायला यायचे. मग ओपीडी संपल्यानंतर आमचं भोसले यांच्या बंगल्यात आम्हाला त्यांनी राहायला दिलं. आणि मग ते फिरायला संध्याकाळी पाचला वगैरे यायचे. तेव्हा माझं मोठं बेबी, माझी मोठी मुलगी ती जन्मलेली होती, तिचा जन्म अठ्ठ्याहत्तरचा आहे. मग अठ्ठ्याहत्तर एक्क्याऐंशी पर्यंत मग अंजुला आणा म्हणायचे, अंजुला आणा असं तोत्र जरा बोलायचे. मग तिच्याबरोबर खेळत बसायचे, त्यांच्यावर आम्ही किती फोटो वगैरे घेतले, किती माझी मुलगी पण त्यांच्यावर खेळायची आणि आम्हाला त्यांच्यावर हा संवाद पण मिळाला. मग ते मग फिरायला वगैरे जायचं, मग आम्ही त्यांच्या फिरायला जायचो, मग आम्ही गाडीतून बाहेर गेलो वगैरे. आणि मग ते मग त्यांच्या त्यांना जे सांभाळणारी माणसं होती ना, त्यांचं जे केअर टेकर ते म्हणायचे की आमचं घर तिथंच असल्यामुळं त्यांना मामांना वगैरे ही वस्तू आवडती, मॅडम तुम्ही करून द्या का. म्हणलं तुम्ही विचारताच कसं, म्हणलं हा त्यांचा हक्क आहे त्यांची, म्हणजे आज मुलं मुलंच आहेत ना आम्ही त्यांचे. मग हा हाच मला जास्त सहवास नाही. मग असं प्रत्येक कार्यक्रमाला वगैरे आम्ही असायचो, तिथं मामा असायचे, म्हणजे असं नेहमी असं वाटायचं की मामा असं कडक होते ना, पटकीने आपण जर चुकून काहीतरी बोललो तर आपल्याकडनं काहीतरी चुकणार नाही ना, पण तशी वेळ आली नाही. मामाने अतिशय सांभाळून घेतलं आणि मुख्य म्हणजे लगेच आम्हाला सदस्य म्हणून घेतलं. आमची काय त्याची म्हणजे काय कुठल्या बळावर आम्हाला घेतलं, म्हणजे किती ग्रेट आहेत बघा. लगेच मला त्यांनी सदस्य करून घेतलं आणि ह्यांना तर आधी सदस्य घेतलं, म्हणजे दूरदृष्टी किती.
की अशी चांगली माणसं त्यांनी यांना साठ पासून अडचण बघितलेले आहे, गरीब माणूस आहे, आता doctor ही पाटील doctor कशी माणसं आहेत की ह्या माणसांना सांभाळून ठेवलं, सांभाळून राहिलं, सांभाळून आपण त्यांना घेतलं तर ही माणसं पुढं लाईफ, मी काय लाईफभर राह मी आयुष्यभर राहू शकत नाही मुलांच्या, तर मग मी या संस्थेमध्ये जेव्हा नसेल तेव्हा अशी माणसं असावीत की ज्यांनी या संस्थेबरोबर इतरांचं पण व्यवस्थित बघावं.
बरोबर.
तर असं मला वाटतं की त्यांची ही दूरदृष्टी आहे की आम्हाला त्यांनी घेतलं, हा त्यांचा मोठेपणा आहे की आमच्यासारख्या लोकांनी त्यांनी घेतलं असं मी म्हणतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
हे आम्हाला माहित नव्हतं ना.
उपाध्यक्ष पद जर तुम्हाला मामांच्याच काळात मिळालं होतं ना, उपाध्यक्ष पद तुम्हाला
कोणचं नाही, नंतर मामा गेल्यानंतर नाही.
नाही नाही नंतर एटी टूला एटी वनला मामा लगेच
मामा गेले. सदस्य साधारण कधीपासून बरोबर.
आले आले
सदस्य म्हणजे चार फेब्रुवारीला अठ्ठ्याहत्तरला जॉईन झाले ना, त्या एक पंधरा दिवसात एक महिन्यातच लगेच तुम्ही सदस्य झाला म्हणून सांगा.
बरोबर. हम्म.
अहो मामा कशामुळे झाला तुम्ही सदस्य असं म्हणा करूनच घेतलं.
हम्म. तुम्हालाही संस्थेचं करून दिलं.
हो मला तेच सांगायला लागले, हे तर होते त्यांचं तर काम होतच, पण माझं काहीच नव्हतं ना.
हा. बरोबर.
तर लगेच मला त्यांच्या आम्हाला दोघांना ॲट अ टाइम करून दिलं.
उपाध्यक्ष पदात साधारण अं, काय काय हे केलं तुम्ही, कार्य कोणतं केलं?
सांगितलं ब्याऐंशी मध्ये ठोकळा जगदाळे गेले, जगदाळे अध्यक्ष होते, ते गेले नंतर ठोकळा अध्यक्ष झाले. आणि ते ठोकळ्याचे अध्यक्ष असताना हॉस्पिटलमध्ये सुधारणा केल्या.
हम्म.
म्हणजे सांगितलं की बी एस सी नर्सिंग, पूर्वी नर्सिंग पेरिफेरल, हा उपाध्यक्ष बरं हा
सर ते उपाध्यक्ष तुम्ही सांगताय की तुम्ही उपाध्यक्ष
हम्म.
उपाध्यक्ष त्या पिरियड
आणखी इथं हे झाले नाही, मेडिकल सुपरिटेंडंट झाले त्या काळात पण सांगताय.
हां हां ब्याऐंशीला मी यादव doctor ब्याऐंशीला सोडलं, मी मेडिकल स्टुडंट झालो.
हा, हा. हम्म. बर.
आणि मेडिकल स्टुडंट झाल्यानंतर हॉस्पिटल चेअरमॅन झालो.
हम्म.
चेअरमन झाल्यानंतर संस्थेमध्ये पहिलं केलं तर नर्सेस मिळायचे नाहीत.
हम्म.
मग नर्सेस मिळाले तर हॉस्पिटल चांगली सेवा होईल, B S C nursing, A N M, G N M सुरू केलं. ते सुरू करण्याकरता मी सांगितलं की मला भात असल्यामुळे ती परवानगी काढताना विलासराव ते मुख्यमंत्री होते त्यावेळी, त्याच्याकडे असं ते सही कागदात कागद घालून सही घेतली होती, सही घेतली होती काढण्याप्रमाणे ते बी एस सी नाही.
विलासराव देशमुखांची सही
बरोबर.
त्याच वेळी मग नंतर कॉलेज ऑफ फिजिशियन सर्जनचं आम्ही paediatry paediatric diploma, orthopaedic diploma,
C C P S म्हणजे त्याला आता सी पी एस कोर्स म्हणतात ते सांगताय.
हम्म. हम्म.
हां सी सी पी एसचे कोर्सेस सुरू केले.
बरोबर. हम्म.
आणि ते कोर्सेस सुरू करून त्यातनं दोन फायदे झाले. एक तर हॉस्पिटलचं इन्कम वाढलं आणि दुसरं doctor मिळाले सेवा करायला, म्हणजे M B B S doctor तिथं वर्किंग मिळाले ना आम्हाला.
बरोबर.
म्हणजे पेंटिंग करता आले दोन लोक, गाण्या करणारे तीन लोक, ऑर्थोपेडिकला दोन लोक, अनास्थेसियाला एक लोक, म्हणजे असे सगळे लोक M B B S doctor लोकांना मिळाले. नर्सिंग कॉलेजमध्ये नर्सिंगची मुलं आम्हाला संस्थेला वापरायला मिळाले. ह्या दोन गोष्टीसाठी ह्या दोन गोष्टी इच्छा होती ते दोन्ही करता आले त्या पिरियडमध्ये करता आले.
पूर्ण झालं. बरोबर, बरोबर. मामींचा सहवास तुम्हाला दोघांनाही लाभलेला.
हां
हा
मामींबद्दल काय सांगाल?
अतिशय मी त्यांना मी तुम्हाला मी सांगते म्हणजे त्या त्यांच्या उर्मिलाच होत्या.
बरोबर.
अतिशय मामाने लग्न झालं तसं त्यांना नाहीच म्हणजे ना तरी, पण मामींनी अतिशय गरीब, अतिशय गरीब, अतिशय स्वभावानं चांगल्या, कधी त्यांची कशाबद्दल कधी तक्रार नाही, पण त्यांना सारखं काहीतरी स्किनचा वगैरे आजार होता दरम्यान, म्हणजे सरळ सध्या करायचे मग आमच्याकडे ते तपासायला घरी यायच्या, घरी येऊन जायच्या, पण खूप चांगल्या.
डर्मॅटॉलॉजी पार्थिव
प्रत्येक आदर्श म्हणजे माणूस जेव्हा पुढे जातो तेव्हा कोणीतरी एक स्त्री मागं असते किंवा पुरुष असतो, तशी ही स्त्री मामी त्या मामांच्या मागं होत्या. अतिशय म्हणजे त्यांनी कशाची अपेक्षा नाही केली, निरपेक्षपणे की आपल्याला मी आता हे करते म्हणजे त्यांना संसाराचं काही त्यांना लाईफ मिळालं नाही, पण मग त्याबद्दल त्यांनी उद्वेग मनाचा केला नाही, ते सगळं शांतपणे करून कसा मामा कसे पुढे जातील याबद्दलच त्यांनी पाहिलं. असं मला त्यांचा त्यात खूप मोठा खारीचा नाही, खूप मोठा वाटा म्हणेन मामींचा.
मामा फार प्रोजेक्ट
मामा हे मोठे होण्यामागे मामींचा तेवढाच वाटा आहे. अतिशय गरीब, सालस, प्रेमळ आणि कष्टाळू आणि कशाची तक्रार न करता असं अशा असणाऱ्या त्या मामी.
म्हणजे मामांच्या पुतळ्याबरोबर मामींचा पुतळा अनावरण
तर पुतळा गरज अगदी
सध्या तिथे
झालेलं आहे, ते योग्य झालं.
गरजच होता, योग्यच होत ते, योग्यच होत
मामा इतके प्रोडक्ट होते, मामाचे कोण पाहुणे आले बोर्डीमध्ये जेवले त्याचे पैसे ते मामा स्वतः खात्यावर टिपायचे आणि प्रत्येक वर्षी गावाकडून वीस पोते ज्वारी घेऊन यायचे शेतात, त्यांच्या शेती होती ना त्यातनं काय फक्त वीस पोते ज्वारी प्रत्येक वर्षाला घेऊन यायचे
स्वतः
बरोबर बरोबर.
बोर्डीमध्ये स्वतः. आणि आम्ही मुलाबरोबर मुलाला गोळा करून गावोगाव जाऊन ज्वारी जाऊन मुलं आम्ही जाऊन गोळा ज्वारी गोळा करायचो.
त्यांना खाण्यासाठी. हा ते सांगितलं नाही तुम्ही. गावोगावी मामा आणि श्री मुलं जाऊन ज्वारी गोळे करून ज्वारी गोळा केल्याशिवाय मुलांना
बर.
मग सहा रुपये
शिक्षण
हा.
महिन्यात का भागायचं नाही ना, मग ते लोकून मदत कशी
वा.
लोक पण द्यायची
कमवा आणि शिका.
हा कमावणे शिका. आणि मग ख खळा खळ्यावर जाऊन ज्वारी प्रत्येकाने मग ते काम माहिती मग लोक द्यायचे एक पोतं दोन पोतं ज्वारी घेऊन यायचे, घेऊन येतात.
नाही आणि मागून आणायचं पण मदत असं दिलेलं आहे.
मामांना ट्रीटमेंट तुमचीच होती दोघांची?
म्हणजे आमची माझा प्रश्नच नाही, मी काय नाही करत
फिजिशियन म्हणून फिजिशियन म्हणून माझे
बरोबर, तुमचीच होती.
ॲज अ फिजिशियन म्हणून डॉक्टरांची
आजारी पडल्यानंतरही मामा तसेच कडक वगैरे होते?
तर त्या स्वभाव कधी बदलला नाही, आहे तसंच
ट्रीटमेंट घेत होते व्यवस्थित?
घेत होते घेत होते घेत होते.
घेत व्यवस्थित घेत फार फरक फार ते त्यांची मनोबळ हे मनोकामना किंवा हे इतकी will power इतकी चांगली होती की ते जगले इतके वर्ष.
त्यातून will power
नाही तर युजली आम्ही बघतो की एक अटॅक किंवा दोन अटॅकमध्ये जातात, ते पाच पाचव्या अटॅकमध्ये गेले.
वा. बरोबर. अं, सामाजिक कार्याची तुम्हाला आवड होती माहेरी तशी?
स्वातंत्र्य सैनिक असल्यामुळे
आई वडील स्वातंत्र्य सैनिक. मला असं म्हणजे कसं मॅम झालं माहितीये का, शिकण्यातच गेले.
सेवा दलात
मेडिकल कसं असतंय, सामाजिक साडेचार वर्षाची मेडिकल करतो ना माणूस, त्यावेळी अभ्यासच फार करावा लागतो.
बरोबर.
तिथून जेव्हा पुढं मी जेव्हा इथं आले तेव्हा मामाने आम्हाला तुम्ही तुम्ही ह्या शिष्य संस्थाचा अध्यक्ष असं आम्हाला त्यावेळी सगळ्यामध्ये मी यादव मॅडमला तुम्ही केलं पाहिजे काम.
हम्म.
अहो मामा आम्हाला ह्यातलं काहीच माहित नाही, येत असतं म्हणे. म्हणजे आम्हाला सगळ्यामध्ये भाग घ्यायला हवा. याचे तुम्ही अध्यक्ष पाहिजे, ह्याचे तुम्ही सदस्य पाहिजे, किंवा तुम्हाला सांगतो तर पंधरा ऑगस्टचे तुमच्या हस्ते झेंडावंदन झाला पाहिजे.
बरोबर. हो का?
ते सांगतो नाही का मी तिथलं जिजामाताचं तिथलं झालं होतं महात्मा फुलेचं.
हा, हा. हम्म.
काहीच माहीत नसताना भीती हळूहळू मग गेली माझी की मामा, मग मामा असं म्हणायचे ना की तुम्ही केलंच पाहिजे, केल्याशिवाय होत नसतं म्हणले, कधी केल्याने होत आहे रे म्हणले, ठीक आहे तुम्ही करत राहा, होत.
हम्म. म्हणजे मामांमुळेच हे झालं.
मामा आम्हाला भीती वाटते, आम्ही कधीच केलं नाही, सगळं होत असतं. तुम्ही हळूहळू त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायला लागला की मग तुम्हाला आवड पण निर्माण होते.
आणि मामांना मुलांची फार आवडते, त्यामुळे आमच्या थोरल्या मुलीचे लाड झाले तसे.
माझ्या मुलीचे फार लाड झाले, अख्खी जायची त्याच्यात अंजू, जी आता एम डी पेडियाट्रिक आहे कोल्हापूर, तिनं मामाचा तीन वर्ष
म्हणजे मामांनी त्या काळी तुम्हाला स्टेजवरती, महिलांनी स्टेजवर यावं
यावं
हा
तर त्या काळी वरती
काळी
हा त्या
टाकलेलं आणि म्हणून आत्ता वसतिगृह मुलींसाठी वेगळं निर्माण केलं मामांनी.
त्या काळी मला त्यांनी हा त्याच वेळी केले, मामा असतानाच केलेले आहे.
बरोबर.
पण आम्हाला कंपल्सरी बघा ना, तुम्ही ह्याचे सदस्य आहात, तुम्ही शिशु संस्कारचे हे व्हावे, तुम्ही ह्या शाळेचे हे व्हावे, आम्हाला काही माहीत नसताना.
हम्म.
अजून पण खूप माहिती आहे असं मी म्हणत नाहीये, पण झालो आम्ही त्यांच्यामुळे म्हणजे की बाबा मामांच्यामुळे आमची ओळख झाली.
सत्य.
आम्ही कोणच नव्हतो.
आणि इथं जगदाळ आम्हाला खूप खूप शिकायला मिळालं, खूप पेशंट ट्रीट केले.
मामांच्या संस्थेमध्ये काम करणारे पाटील doctor पाटील मॅडम असे आमचे. आणि नाही नाही ते जगदाळ मामाला जे काम करायला मिळालं आणि ते एक्सपोजर किती मिळालं आम्हाला. त्यांनी आम्हाला नाव आम्हाला नावारूपाला आणलं मामाने, आम्ही काहीच नाही आता अजून पण तेच म्हणते त्यांच्यामुळं. त्यामुळे कुठल्याही इथं गेलं की कर्मवीर मामांच्या पूज्य ह्याला मी स्मरून बोलते असं मला म्हणावं वाटतं प्रत्येक वेळी.
बरोबर. म्हणूनच ती आरोग्य सेवा त्यांनी जी सुरू केली आरोग्य
ते झाले
सुरू केली
मंदिराची,
त्या
ते आम्ही कंटिन्युएशन करू.
ते आता ट्रॉमा युनिट सेंटरमध्ये त्याचं रूपांतर झालं.
हा
बरोबर.
तेच अभ्यास म्हणजे ते लोक कसं करतात मग आपण का करू नये ह्या उद्देशाने त्या हॉस्पिटलची स्थापना झाली.
बरोबर.
आणि त्यावेळी आम्ही होय म्हटलं, आलो सुरू केलं.
अजून थोडे मामा जगायला पाहिजे होते असं वाटतं. तर अजून अजून आपल्या संस्थेची अजून वेगवेगळ्या गावाचे त्यांनी वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळे स्कूल, हायस्कूल किती ट्वेंटी एट किती म्हणलं तुम्ही सर?
अडतीस अडतीस सांगतो म्हणजे उस्मानाबाद जिल्हा आणि सोलापूर जिल्हा आहे.
अडतीस आहेत ना. अजून त्यांनी त्यांना बोलता येत असतं, ते अजून असे झोपून राहिले नसते तर अजून खूप प्रगती, खूप त्यांना काय मला तर असं वाटतं इतके अटॅक आले एवढे न कळत आपल्या मागं स्ट्रेस माइंडमध्ये असतो, दिसत नाही. एवढे अटॅक यायचं कारण असं मला असं मी सारखं विचार करत असते, इतकं त्यांना का झालं बिचाऱ्यांना. तर खूप कामाचा स्ट्रेस स्ट्रेन जरी दाखवलं नाही कडक असले तरी आतून ते सबकॉन्शियस लेवलला आपल्याला तो स्ट्रेस मॅडम असतो.
नाही ते दखल घेऊन तर औरंगाबाद डिलीट पदवी देऊन दिली त्यांना.
इथं औरंगाबादला दिली पदवी त्यांना इथं दिली आहे आनंद.
बरोबर. म्हणजे शैक्षणिक संत, शिक्षणाचे संत
खरं हा
अतिशय
असं म्हणायला काय?
दोन्ही गोष्टी, शिक्षण आणि आरोग्य दोन्ही बघितलं त्यांनी की युनिक उदाहरण आहे की शिक्षण संस्थेचं हॉस्पिटल.
शैक्षणिक संत आरोग्य ह्याचे ते असं हे पहिलंच आहे.
हम्म.
शिक्षण संस्थेचं आरोग्य हॉस्पिटल असावं हे पहिलंच उदाहरण आहे, माहिती आहे ना. शैक्षणिक सगळ्यांचे असतात किंवा आरोग्याचे खूप हॉस्पिटल वगैरे खूप असतात, पण शैक्षणिक आणि आरोग्य सेवा एकत्र असलेली एकमेव उदाहरण.
किती छान, म्हणजे मामांच्या सहवासात तुम्ही दोघंही घडलेले आहात.
हम्म
बरं, आम्हाला वाटते अजून सहवास मिळायला पाहिजे होता.
मिळाला पाहिजे.
माझ्या तिन्ही मुलांना सहवास मिळायला पाहिजे होता असं मला नेहमी वाटायचं.
बरोबर.
तिथं मी परत एटी फोर पर्यंत आम्ही काम केलं ना, मामा एक केचरी ते तीन वर्ष पण मामा पाहिजे होते असं
एटी फाय पर्यंत. चार नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी सोडलं मी, एकोणीसशे पंच्याऐंशी सोडलं हॉस्पिटल संस्था.
हो ना. मग त्यावेळेपर्यंत आमच्यात पण अजून काहीतरी वेगळं, त्यांच्यासारखे आम्ही समाजसेवक वगैरे इतकं नाही, पण अजून आम्हाला पण आवड निर्माण झाली असती त्यांच्याबरोबर अजून काम केलं असतं तर असं वाटतं ना. त्यांच्याबरोबर मी काम केलं असतं तर मी
खरं तर शैक्षणिक संस्थेचे संस्थापक असतात ते वेगळ्या पद्धतीने राहतात, तसं
हॉस्पिटल केल्यामुळंच आम्ही हा
ते हँडल करतात किंवा तेव्हा
मामांचं.
आणि
त्यांच्यावर अजून काम करायची संधी मिळाली असती तर अजून वेगळं आमचं पण व्यक्तिमत्वाला अजून पैलू पडू शकले असते असं वाटतंय मला.
बरोबर, बरोबर.
तर माझी मुलांना पण त्यांचा सहवास मिळाला पाहिजे होता असं मला वाटतं.
त्यामुळे आम्ही जसं हॉस्पिटल हॉस्पिटल नर्सिंग आणि हे सुरू केलं, तसंच अजून दुसरं काहीतरी सुरू केलं असतं.
अजून काय त्यांनी नवीन अजून काय काय सुरू केलं असतं नक्की.
झालं असतं. बरोबर. नाही, पण शिक्षणाचे म्हणजे संस्थापक जे असतात शैक्षणिक संस्थेचे
हा
हा,
ते वेगळे असतात. मामांचं खूप डाऊन टू अर्थ म्हणल्यासारखं अगदी.
डाऊन टू अर्थ. कधी स्वतःबद्दल जेव्हा माणूस स्वतःच्या गावावरून स्वतःसाठी जीवारी आणतो, मी इथला मुख्य आहे, मला सगळं इथलं सगळं मॅक्सिमम मला सेवा मिळायला पाहिजे, माझ्यासाठी वेगळं ताट आलं पाहिजे, तर पहिलं स्वतः घास खाऊन बघणार कसं जेवण आहे, मग विद्यार्थ्यांनी
खरंय. बरोबर.
सगळ्या सगळ्या सगळ्याबरोबर खायची मुलाबरोबर.
खावं. कोण करते असं मॅडम, कोण करते असं सांगा की तुम्ही बघितलं
हो, बरोबर.
म्हणून म्हणलं की मी अजून लोकांना सांगतोय,
त्यांचा ते फोटो आहे ना, शर्ट, धोतर, फेटा, किती सिंपल
ज्या लोकांनी मामाला बघितले असंच नाही त्या पूर्ण संस्थेच्या पैशाला धोका नाही. म्हणजे ज्यांनी बघितलं की मामा स्वतः खायला बनायचे,
बरोबर.
तीन पाळ्या घोंगड्यावर झोपायचे, मुलं घरात ती खायचे,
हो का? बोर्डिंग मध्येच
बोर्डिंगमध्ये तिथंच राहिले ते त्या तिथे
बोर्डिंगमध्ये राहायची ती खोलीमध्ये तिथं राहायचे, तिथंच जेवण करायचे डबा.
तीन फळ्यावरती झोपायचे
म्हणजे
हा
अक्षरशः.
तीन फळ्या आणि त्याच्यावर घोंगडं टाकायचे मॅम खोली तिथं, खोलीमध्ये तिथं मग कोण
बापरे,
ते लोखंडाचे आपण असतो ना त्याच्यावर तीन पाय टाकले आणि त्याच्यावर घोंगडं, त्याच्यावर झोपायचे.
झोपते असं, त्यांना काय पाहिजे ते मिळालं असतं ना त्यांनी म्हणून असतं.
खरंच आहे. अगदी.
माझ्यासाठी एक बंगला आत्ता लगेच करा, माझ्यासाठी हे पाहिजे ते पाहिजे, कोणी नाही म्हणलं असतं का?
आणि
बरोबर.
त्यांना इच्छा पण नाही झाली. म्हणजे ह्यातच त्यांचं किती ग्रेट पण आहे बघा. आत्ताच्या घडीला आत्ताचे जे हे सगळी तुम्ही समाज रचना किंवा हे सगळे लोक बघतायत, हे राजकारण बघतायत, किती उदाहरण कसं वाटतंय.
त्याचं आम्ही एक उदाहरण बघितलं की स तिजोरीचे किल्ले,
आत्ताच्या काळामध्ये मामा पाहिजे होते, आत्ताच्या काळामध्ये मामा त्यांनी शिव्या दिल्या असत्या या सगळ्यांना, तोंडावर शिव्या दिल्या असत्या, मागं पुढं नाही, तोंडावर शिव्या दिल्या असत्या, तुम्ही ते लायकीच नाही म्हणले असते त्यांना.
हो. <laughs>
एक तिजोरी त्या किल्ल्या दोघांकडे असायच्या, रेवडकर अण्णा अंबादास पाटील,
बर बर.
त्यांचे विश्वासू सहकारी
हा.
अंबादास पाटील रेवडकर
अंबादास पाटील, रेवडकर अण्णा आणि जगदाळ मामा तिघांच एकत्र होते, मित्र होते सहकारी.
मा
म्हणजे विचार
तुमच्यासोबत समकालीन मामांच्या सोबत कोण कोण होते, म्हणजे तुमच्या वयाचे?
तुमच्या वेळी साहेबांच्या वयाचे, मग आम्ही चौघच की फक्त.
तुमच्या वेळ. हा.
मग नंतर हळूहळू
यादव doctor, Yadav madam Madam
Yadav doctor madam.
नंतर मग माने doctor आले, ॲज अ अनास्थेटिस्ट म्हणून आले, नंतर धस doctor आले, बुरगुटे doctor आले, मोरे doctor, एवढेच तेवढेच होते.
More doctor आले, ते जे आले मिरजेवरती संस्थेत जॉईन होत गेले.
हेच आम्ही इतके वर्ष टिकलेलो, इतक्या वर्ष टिकून राहिलो तिथं ते आम्हीच.
सुरुवातीला चोवीस तास म्हणजे काम, भरपूर काम केलं.
आत्ता जसं तुम्ही म्हणालात की बीएससी नर्सिंग सुरू झालं आणि त्यामुळे नर्सिंग स्टाफ सुरू झाला, त्यावेळी होतं तसं तुमच्या सोबत नर्स सिस्टर्स
वाढला. हा
होते की भरपूर मामाने भरपूर म्हणजे हॉस्पिटल सुरू झाल्यानंतर जे जे लागतात नाही त्या काळातली गरज होती तेवढं केलं.
होते? भरपूर होते.
आताचे परत वेगवेगळे त्याचे हे काय म्हणतात चेंज होत गेले. म्हणजे त्यावेळी आम्ही आमचे चार सिस्टर सगळे पेशंट बघतील.
नाही तुम्हाला सांगितलं ते हॉस्पिटल केलं नाही का, हॉस्पिटल संस्था पाहिजे मदत बंद केली, त्यामुळे हॉस्पिटलचा उत्पन्न आलं तर ते हॉस्पिटल डेव्हलपमेंटच वापरलं, त्यामुळे हॉस्पिटल डेव्हलपमेंट त्यावेळी ठराव ब्याऐंशीला ठराव करून घेतला.
बरोबर.
त्यामुळे त्यांनी संस्थेने मदत द्यायची मदत केली, हॉस्पिटलला एक लाख रुपये द्यायची पूर्वी मेंटेनन्स करता, मग ते बंद केले होते मी झाल्यानंतर. मग मी त्या ठरावात लिहिलं होतं की बाबा जर हॉस्पिटल उत्पन्नात आलं तर ते पैसा हॉस्पिटल डेव्हलपमेंटच वापरायला पाहिजे, संस्थेने वापरू नये.
म्हणजे doctor जे मेडिकल सुप्रिटेंडेंट झाले ना ते doctor गेले म्हणजे जगदाळे मामा doctor मामासाहेब जगदाळे गेल्यानंतर
गेल्यानंतर झालं झाले त्या संस्थेच्या लोकांनी ते एक लाख रुपये द्यायचे बंद केले, ठराव करून बंद केले. मग त्याच वेळी मी दुसरा त्या त्याच ठरावामध्ये वाक्य लिहिलं की हॉस्पिटल जर इन्कम वाढलं तर हॉस्पिटलचं इन्कम हे हॉस्पिटल डेव्हलपमेंट असेल तो वापरायला पाहिजे, तो संस्थेने वापरू नये.
हम्म.
त्यामुळे हॉस्पिटलचं इन्कम वाढत गेलं, डेव्हलपमेंट करता आली.
इन्कम खूप वाढलं
मामा यायचे हॉस्पिटलमध्ये?
खुर्चीवर सुरुवातीला हा त्या तिथं राहायला तिथंच होते ना,
सुरुवातीचं जे पाच खाटांचं म्हणताय तुम्ही.
त्याच्यावरून ना म्हणजे व्हील चेअरवरून,
व्हीलचेअरवर
व्हीलचेअर होते, व्हीलचेअर
कारण का ते ऑलरेडी ते जेव्हा हॉस्पिटल सुरू केलं तेव्हा मामा व्हील चेअरवरच होते.
व्हीलचेअर होते हा
मी बघितलं मामाला ते असंच बघितलं.
व्हीलचेअरवरच.
यांनी जे सासरपण बघितलं ते आम्हाला मामा बघायला मिळाले, आम्ही हेच बघितले.
हा नाही बरोबर.
ते म्हणजे त्यांना बरोबर एवढं नव्हतं, बोलता वगैरे जरा नंतर कमी येत होतं, खुर्चीवर बसलेले असायचे, पण दरारा त्याच्यापेक्षा जास्तच होता.
त्यावेळी बघायचो आम्ही.
बापरे.
दरारा कमी नाही झाला त्यांच्यावर, त्यांना घाबरणारी माणसं
शेवटपर्यंत.
हा
शेवटपर्यंत तेवढेच कडक होते. म्हणजे आम्ही मामाला भेटायला गेल्यानंतर असं खूप आनंद व्हायचा, पण वाटायचं भीती काय मामा बोलू शकतील अजून काय पण विचारू शकतील आपल्याला, की ज्याची आपल्याला उत्तर द्यायला पाहिजे की आपण देऊ शकत होतो
हम्म. किती छान आठवणी या सगळ्या.
थोड्यात.
दूरदर्शी भरपूर आहे त्यावेळी.
पण तेच म्हणजे वाईट वाईट वाटतं ना अष्ट्याहत्तर
छापखाना मुलांना शिकावं म्हणून छापखाना सुरू केला त्यांनी त्याच वेळेस. छापखाना छापखाना संस्थेत छापखाना होता.
हा हो का?
हा छापखाना होता, तुम्हाला सांगितलं आडं दुकान होतं, रेशन दुकान सुरू केली होती, कुक्कुटपालन सुरू केलं होतं, शेळी पालन सुरू केलं होतं, <laughs>
बर बर. हम्म.
नाही हरवून नदी मॅम, तुमच्या लक्षात येते का?
जनावर, शेती.
म्हणजे मी नेहमी असं म्हणत असते काळाची गरज असते.
हम्म.
शिवाजी महाराज ही ती काळाची गरज होती, इंदिरा गांधी त्यावेळच्या काळाची गरज.
हो. हम्म.
तसं मामा असणं ही काळाची गरज, कारण का barshi आणि barshi तालुक्यातल्या सगळ्या परिसरातले लोक शिक्षण घेऊ शकले नसते मामा त्यावेळी नसते, तर ते देवच काळाची गरज असते म्हणून असा माणूस एकदाच घडतो.
मामा
हम्म. खरंय.
अशी माणसं सारखी सारखी घडत नाही.
मामा मॅक्झिमम राहिले barshi ला आणि एडशीला, एडशी संस्थेला बोर्डिंगमध्ये.
हा हा.
त्यांना का असं इच्छा व्हावी, त्यांना का वाटावं?
वाशीला थोडं थोडे दिवस राहिले, पण मॅक्झिमम राहिले barshi ला.
हम्म.
नंतर अचानक
ते चारायचे ना मामा चारायचे, त्यांना अशी इच्छा का व्हावी की मी असं केलं पाहिजे, मी केलं हे वेगवेगळे व्यवसाय मुलांना हे केलं पाहिजे, काळाची गरज होती.
चालायचं.
ते वीस पोत ज्वारी मामा गेल्यानंतर बंद झाली यायची ताऱ्यावर.
मग काय
तोपर्यंत प्रत्येक वर्षी वीस पोत ज्वारी त्यांच्या नावात यायची.
मामांचे विद्यार्थी कुठे कुठे आहेत मॅम, परदेशामध्ये किती doctor झाले आणि सगळे उच्च उच्च शिक्षित आणि चांगल्यापैकी जम बसलेले, आपापल्या फील्डमध्ये मोठ्या पदावर असलेले, आपल्या आपल्या फील्डमध्ये खूप मिळवलेले.
हो.
पण हे सगळं मामांच्या, मी अजून तेच म्हणते तुम्हाला, फक्त मामा
ही जी लाईन तुला सांगितलं थोडक्यात, ही लाईन जी कुठे लाईन उभं राहिली ती फक्त जगदाळे हॉस्पिटल.
साहेब म्हणजे की मी शिकू शकले फक्त त्यांच्यामुळे.
खरं, बरोबर. आणि मामांना लहान मुलं आवडायची, त्यामुळे ती शैक्षणिक संस्था कदाचित तो हेतू ठेवून सुरू केली असावी.
आवडा की हा बरोबर, ते मुलांना प्रशिक्षण मिळावं, ती मुलं चांगली व्हावी असं, बरोबर आहे.
बरोबर.
मुलावर मुली सुद्धा वसते, इथं पाचशे मुली राहण्याची सोय, चाराला चारशे मुली राहण्याची सोय हॉस्टेलमध्ये आपलं वाशीला.
हम्म. हा, बरोबर. खूप छान आठवणी सांगितल्यात मामांच्या आणि त्यामुळं आम्हालाही मामा डोळ्यासमोर उभे राहिले. <laughs> आम्ही नाही पाहू शकलो. म्हणजे त्यांचा मृत्यूचा दिवस आणि आमच्या जन्माचा दिवस असा सारखा होता, त्यामुळे नाही अनुभवू शकलो.
असं एक म्हणून म्हटलं माझ्या मोठ्या मुलीने फक्त बघितलं त्यांना,
पण तुमच्या रूपाने मामांचं संपूर्ण चित्र आमच्या समोर उभं राहिलं आणि आमचं खरं तर दुर्भाग्य की असे संत आमच्या सोबतही पाहिजे होते खरं तर.
तेच म्हणते की
धन्यवाद दोघांनाही, खूप चर्चा करून छान वाटलं.
धन्यवाद.